तुम्हाला ह्या पद्धतीने छोटासा क्यूटसा एक लिटल बिट ऑफ ह्याच्यामध्ये तुम्हाला डोरी पॅटर्न दिलेला आहे. टोटली आपण पाहू शकता टोन टू टोन ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरीचं काम आपल्याला दिसणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकता. ॲज अ ह्याच्यावरती कसं हँडमेडचं काम केलेलं असणार आहे. ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत आहे मनापासून अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज जी व्हरायटी मिळणार आहे ना कुर्ती विथ प्लाझोची कलेक्शन जे आहे या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कम्प्लिटली पहा मित्रांनो. खूपच न, नवीन कॉन्सेप्ट मी आज आपल्यासमोर आणलेली आहे. कस्टमरची जरा रिक्वायरमेंट होती की मॅम थोडंसं युनिक कलेक्शन जे आहे ते आपण दाखवा, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते ना की आपल्या इथे ना आठवड्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन लॉन्च होतच राहतात आणि नवीन नवीन कलेक्शन जे आहे आपल्यासाठी मी व्हिडिओ मार्फत आणतच असते. तर मित्रांनो व्हिडिओ जे आहे स्किप न करता कम्प्लिटली पहा. तर चला मित्रांनो आपण कलेक्शन पाहूयात. सर्वप्रथम कलेक्शन सुरुवात करायच्या अगोदर मी ह्याची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला सांगू इच्छिते. आपल्या इथे ना एकोणपन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे, म्हणजे फोर्टी नाईन पासून. आणि मित्रांनो आपल्या इथे कसं आहे, kurti with palazzo, kurti with gharara, kurti with sharara with dupatta dupatta सोबत आणि सिंगल कुर्ती जर तुम्हाला हवी असेल तर सिंगल कुर्ती देखील आपल्याकडे इथे भेटून जाईल. सर्वप्रथम जे नवीन व्ह्युअर्स आपल्या फर्स्ट टाइम व्हिडिओ पाहत आहे ना त्यांच्यासाठी मी थोडीशी इन्फॉर्मेशन त्यांना मी शेअर करू इच्छिते. आपल्या इथे Ajmera Fashion एक रिअल मॅन्युफॅक्चरर हब आहे मित्रांनो आणि इथे आपल्याकडे जे जुळतात ना ते एक रिटेलर किंवा एक होलसेलर किंवा एक सेमी होलसेलर आपल्याकडे जुटून स्वतःचा business सुरुवात करतात. आपण सिंगल पीसचा काम नाही करत आहे, म्हणजे आपण रिटेलचं काम नाही करत आहे. ज्यांचा business आहे किंवा जे business चा सुरुवात करायचा आहे ना त्यांच्यासाठी हा आमचा Ajmera Fashion खूपच उपयुक्त होणार आहे. तर चला मित्रांनो आपण वन बाय वन जे कलेक्शन आहे ते पाहूयात. सर्वप्रथम मी जे कलेक्शन आपल्यासाठी आणलेले आहे ना कॉटन मटेरियल बनणार आहे. पाहू शकता तुम्ही, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे हा आणि पूर्णपणे हा कॉटन मटेरियल बनणार आहे. आता सध्याला समर सीझन म्हणजे उन्हाळ्याचा जो सीझन चालू आहे ना तर त्या सध्याला आपला उन्हाळ्याचा कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपला कॉटन आणि प्युअर कॉटन मध्ये डिफरंट डिफरंट व्हरायटीज आपल्याकडे इथे आता सध्याला लॉन्च केलेलो आहोत आपण. तर तुम्ही पाहू शकता हे टोटली असं फ्रॉक मटेरियल आपल्याला मिळणार आहे, पण तुम्ही इथे पाहू शकता इथे तुम्हाला साईड कटिंग दिलेलं आहे आणि इथे तुम्हाला ॲज पॅटर्न तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला लेस बॉर्डर पॅटर्न दिलेला आहे. तुम्हाला ह्या पद्धतीने छोटासा क्यूटसा एक लिटल बिट ऑफ ह्याच्यामध्ये तुम्हाला डोरी पॅटर्न दिलेला आहे आणि हा तुम्हाला बॉटम विथ दुपट्टा सोबत मिळतो बरं का. तुम्ही हा बॉटम पाहताय, हा same as it is same colour combination मध्ये तुम्हाला हा बॉटम मिळतोय. सोबत याचा दुपट्टा मी आता तुम्हाला काढून दाखवले. ह्याचा दुपट्टा जे आहे तुम्हाला अशा पद्धतीने याचा दुपट्टा मिळणार आहे. लेंथ तुम्ही पाहू शकता टू पॉईंट फाय मीटर तुम्हाला लेंथ ह्या दुपट्ट्याची मिळत आहे. तर नेक्स्ट कलेक्शन आपण पाहूयात. ही कलेक्शन पाहू शकता मित्रांनो, नेटेड फॅब्रिक मध्ये तुम्हाला ॲज अ दुपट्टा इथे मिळालेले आहे. सोबतही ह्याच्यामध्ये सिक्वेन्सचा पॅटर्न आपल्याला यूज केलेला दिसणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता हा देखील ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. टोटली आपण पाहू शकता टोन टू टोन ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरीचं काम आपल्याला दिसणार आहे. किती अमेझिंग कलेक्शन आहे तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला बॉटम जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता बॉटम देखील आपल्याला इथे अवेलेबल होणार आहे.
तर मित्रांनो कलेक्शन तर आपल्याकडे भरपूर आहे, पण सगळे कलेक्शन आपण एकाच व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकणार आहे. पण जेवढं पॉसिबल असेल की नवीन कलेक्शन जो पण आमच्याकडे लॉन्च होत राहतो ना, ते नवीन कलेक्शन मी आपल्यासमोर आणतच असते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे पण ब्युटिफुल कॉन्सेप्ट जे मी आपल्यासमोर आणलेले आहे. नवीन नवीन कलेक्शन आपल्याकडे लॉन्च होतच राहतात, काही नवीन नवीन कलेक्शन आपण या व्हिडिओ मार्फत आपण आणतच असतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट जे आहे मी आपल्यासमोर आणलेले आहे. सोबत हे जॉर्जेट मटेरियल मिळणार आहे आणि ह्यासोबत तुम्ही पाहू शकता एक नवीन कॉन्सेप्ट आपण लॉन्च केलेला आहोत. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकता, ॲज अ ह्याच्यावरती कसं हँडमेडचं काम केलेलं असणार आहे. आणि सोबत तुम्ही बॉटम पाहू शकता, हा देखील तुम्हाला जे जॉर्जेट बेसमध्ये मिळणार आहे आणि दुपट्टा देखील तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तुम्ही बघू शकता चिनॉनचा दुपट्टा जे आहे आपल्याला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो हे जे सेट असतात ना, म्हणजे जे नवीन कस्टमर्स असतात, स्वतःचा business सुरुवात करायचा असतो त्यांना, पण कशा पद्धतीचा माल घ्यायचा आहे किंवा कशा पद्धतीने आपल्याकडे माल मिळतो हे त्यांना थोडंसं कन्फ्युजन असतं. तर मित्रांनो मी एक क्लिअर सांगते, जसे की आता मी हे कलेक्शन आपल्यासमोर दाखवते बरं का. हे जे कलेक्शन आहे ना ह्याच्यामध्ये पीसेस असतात, म्हणजे एक बंडल असतं, एक सेट असतं, ते कम्प्लिटली ह्या पीस म्हणजे ह्या बंडलमध्ये किती पीसेस येतात ना ते कंपल्सरी परचेस करणं गरजेचं असतं. म्हणजे एक सेट असतं बरं का त्याचं. जसं की आता मी हे दाखवते तुम्हाला, हे जे कुर्ती आहे हे तुम्ही पाहू शकता कॉटन बेसचा कुर्ती मिळणार आहे. सोबत हा लेस बॉर्डर मध्ये तुम्हाला पॅटर्न दिसणार आहे, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. हा दुपट्टा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो जसे की आता हे जे पीस आहे ना ह्याच्यामध्ये पाच पीस येऊ शकतो, म्हणजे एका बंडलमध्ये पाच पीस येऊ शकतो, दहा पीस येऊ शकतो किंवा चारही पीस येऊ शकतो. अकॉर्डिंग तुम्ही कुठला कुर्ती किंवा कुठला ड्रेस तुम्ही सिलेक्ट सिलेक्शन करतात. ह्याचं जे बंडल आहे ना कशा पद्धतीने होणार आहे एक एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला हा व्हिडिओच्या एंडिंगमध्ये दाखवते, तर व्हिडिओ जे आहे एंडिंगपर्यंत पहा. तर चला मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी आपण पाहूयात. ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट. असं म्हणायला हरकत नाही की बुटीक आयटम आपण म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये कलेक्शन तुम्ही पाहू शकता. एक बुटीक आयटम म्हणजे कसं असतं की एक शोरूम प्रमाणे त्यांच्याकडे रेट जे असते ना त्या हायली असतात. म्हणजे एक घरात विक्री करणार एक घरात विक्री करणारे जे छोटासा business सुरुवात करतात त्यांचं रेट वेगळं असतं, जे शोरूम मध्ये विकतात त्यांचं रेट वेगळं असतं आणि जे मार्केटमध्ये आपल्या छोट्याशा दुकानामध्ये सेल करतात त्यांचं रेट वेगळं असतं. पण कलेक्शन मात्र एकच असतात. पण पद्धत कशी असते की त्यांची विक्री करण्याची पद्धत डिफरंट असते आणि त्यांचा दुकान जे स्टाईल असतं ना ते डिफरंट असतं. तर त्याच्याच प्रकारे हा बुटीक आयटम म्हणायलाही काही हरकत नाहीये. बुटीक आयटम मध्ये आपल्याकडे ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याकडे इथे भेटत आहे. तुम्ही असल्या कलेक्शन घरी बसून देखील एक स्वतःचा business जर मी आपण सुरुवात करायचं असेल ना तर असलं बुटीक कलेक्शन आपण ठेवून आपल्या समोरच्या कस्टमरला जे अट्रॅक्ट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे मी आपल्या समोर आणलेली आहे. आणि सगळे कलेक्शन जे बनणार आहे ना मित्रांनो ते सगळे बुटीक आयटमच आहे जे मी तुम्हाला दाखवतेय. तर हा कलेक्शन आपण पाहू शकता, ब्युटिफुल आपल्याला पॅटर्न दिलेला आहे, एकदम गाऊन पॅटर्न आपल्याला म्हणायला हरकत नाही. तर तुम्ही पाहू शकता एक गाऊन पॅटर्न आपल्याला दिलेला आहे. सोबतही ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता डिझाईन जे आहे आपल्याला ॲज अ एम्ब्रॉयडरीचा पॅटर्न आपल्याला दिसणार आहे. सोबत आपल्याला दुपट्टा देखील एक बनारस बॉर्डर पॅटर्न जे आहे ते आपल्याला इथे दुपट्टा दिसणार आहे. आणि ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला बॉटम जे आहे ते भेटून जाईल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पॅड पण दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे पॅड आपल्याला दिलेलं आहे. ब्युटिफुल कॉन्सेप्ट म्हणायला काय हरकत नाहीये.
तर नेक्स्ट व्हरायटी आपण पाहू. हा व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ॲज अ मस्टर्ड कलरमध्ये ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सोबतही तुम्ही आमच्याकडे तर इथे भरपूर कलेक्शन आहे मित्रांनो, पण सगळे कलेक्शन आपण एकाच व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला देखील पाहू शकता, हे सध्याला जे आहे ते बॉक्सेस वगैरे पॅटर्न आपण पाहू शकता किंवा ते कलेक्शन जे तुम्ही ते पाहू शकता. भरपूर आपल्याकडे कलेक्शन इथे अवेलेबल आहे, पण हे सगळे कलेक्शन तर आपण एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकणार ना. तर हे सगळे कलेक्शन आपण घरी बसून निवांत पद्धतीने आपण पाहू शकता WhatsApp थ्रू. स्क्रीनवरती नंबर स्क्रोल आहे, स्क्रोल होत आहे, तर तुम्ही फक्त WhatsApp करू शकता किंवा तुम्हाला हवी ती इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आपण फोन देखील करू शकता. काहीही इन्फॉर्मेशन हवी असेल, जसे की तुम्हाला business सुरुवात कसा करायचा आहे किंवा business स्टार्टअपसाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज आहे किंवा कुठल्या कुठल्या प्रोडक्ट आपण ठेवून जे आहे ते business सुरुवात करू शकतो, मार्जिन किती लावायचे ते तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं इन्फॉर्मेशन जर आपल्याला हवं असेल ना, WhatsApp करा, फोन करा. आणि कुठलीही तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल तर आपण पी डी एफ मार्फत जे आहे आपल्याला सेंड करतो, आपण घरी बसून इझिली पाहू शकतो. जर आपल्याला फोटोजमध्ये कलेक्शन नाही कळत आहे, फॅब्रिक नाही कळत आहे, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. घरी बसून इझिली आपण व्हिडिओ कॉल थ्रू देखील आपण जे परचेस करू शकता. राहिली गोष्ट ट्रान्सपोर्टची, आपण ट्रान्सपोर्ट कसं करतो म्हणलं तर आपण जो पण सिलेक्शन करता ऑनलाईन ट्रान्सपोर्ट आपलं काम असतं. आणि आपण India मध्येच नव्हे तर आपण आउट ऑफ वर्ल्ड देखील जे आहे प्रॉपरली आपण ट्रान्सपोर्ट आणि एक्सपोर्टचं काम करतो. तर आपण कुठल्या देशातही असेल ना का, कुठल्याही सिटी, कुठल्याही विलेजमध्ये असेल ना का, इझिली आपण घरी बसून स्टॉक जे आहे ऑनलाईन थ्रू मागवू शकता. तर मित्रांनो, हा कलेक्शन आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका मित्रांनो की तुम्हाला अजून कुठलं कलेक्शन पाहायचं आहे, कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. तर मी तुम्हाला भेटते मित्रांनो नेक्स्ट कलेक्शन आणि नेक्स्ट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.